सोलापूर शहरात आज एक अशी घटना घडली ज्यानं जीवापाड केलेली मैत्री कशी असते हे दाखवून दिलं. बाबू जगजीवन राम झोपडपट्टीत राहणारी ममता म्हेत्रे ही मुलगी आज आपल्या मैत्रिणींना कायमची सोडून गेली. मनपा आयुक्तांनी ममताचा मृत्यू डेंग्यू सदृश आजारामुळे झाल्याचं सांगितलं, पण स्थानिक नागरिकांनी हा मृत्यू दूषित पाण्यामुळे झाल्याचा आरोप केलाय. पण या सगळ्याच्या पलीकडे एक निरागस आणि गहिवरून टाकणारा प्रसंग आज घडला. जेव्हा ममताचं पार्थिव घरी आलं तेव्हा तिच्या मैत्रिणींना माहिती नव्हतं आपली मैत्रीण आता या जगात नाही. त्या शाळेला ड्रेस घालून निघाल्या. शाळेतून आल्यावर त्यांना ममताच्या मृत्यूची बातमी कळाली तेव्हा त्यांनी धावत पळत जाऊन ममताचं घर गाठलं. ममताचं पार्थिव पाहून त्यांना अश्रू अनावर झाले. त्याचवेळी खासदार प्रणिती शिंदे देखील तिथे पोहोचल्या. प्रणिती यांना पाहून तर मुली आणखीन रडू लागल्या. मुलींचं ढसाढसा रडणं पाहून प्रणिती गहिवरल्या. दुपारी ममताची अंत्ययात्रा निघाली. तिच्या मैत्रिणी देखील सोबत निघाल्या. त्यांच्या डोळ्यातून अश्रूंचा ओघ थांबत नव्हता. अखेर मोदी स्मशानभूमीत ममताच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले तेव्हा मैत्रिणींच्या अश्रूंचा बांध फुटला. ही सर्व घटना उपस्थितांच्या मनाला चटका लावून गेली.